जरा विचार करा, एखाद्या व्यक्तीची नोकरी दर अकरा महिन्यांनी फक्त एका दिवसासाठी थांबवली जाते आणि मग दुसऱ्या दिवशी परत सुरू होते. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण महाराष्ट्रातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हेच एक नवं वास्तव आहे. शासनाच्या एका महत्त्वाच्या निर्णयाने त्यांच्या भविष्यावर कसा परिणाम केलाय, चला तेच आज समजून घेऊया. महाराष्ट्रातल्या हजारो सरकारी कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर सध्या एक अनिश्चिततेचं सावट आहे. त्यांच्या नोकरीच्या सुरक्षिततेचं पुढे काय होणार हा प्रश्न फक्त प्रशासकीय नाहीये, तर तो थेट त्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. आणि हा आकडा काही छोटा नाहीये. सहा हजार नऊशे एकतीस पदं म्हणजे हजारो कुटुंब आणि आदिवासी भागातल्या अत्यंत महत्त्वाच्या सेवा यावर अवलंबून आहेत. पण मग त्यांच्या भविष्याचा प्रश्न आज इतका मोठा का झाला आहे? चला याचं उत्तर शोधूया. ही सगळी अनिश्चितता नेमकी आली कुठून हे समजून घेण्यासाठी आपल्याला या भरती प्रकरणाच्या मुळाशी जावं लागेल, त्याची पार्श्वभूमी बघावी लागेल. तब्बल सहा हजार नऊशे एकतीस पदं, यामध्ये आरोग्यसेवक आहेत, शिक्षक आहेत, ग्रामसेवक आहेत, अशा अनेक महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. विचार करा, या एका आकड्यामुळे संपूर्ण आदिवासी भागातील प्रशासकीय यंत्रणेवर किती मोठा परिणाम होत असेल. तर या नियुक्त्यांमधले काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. सगळ्यात आधी या नियुक्त्या महाराष्ट्राच्या अनुसूचित म्हणजेच पेसा क्षेत्रातल्या आहेत. दुसरं म्हणजे यात तब्बल सतरा वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. या नियुक्त्या मानधन तत्वावर आहेत, म्हणजे या पूर्णवेळ नोकऱ्या नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या सगळ्यांचं भवितव्य सर्वोच्च न्यायालयातल्या एका केसच्या अंतिम निकालावर अवलंबून आहे. आता इथे पेसा कायदा काय आहे हे पटकन समजून घेऊ. हा एक असा कायदा आहे जो आदिवासी भागांमधल्या ग्रामसभांना स्थानिक प्रशासन आणि तिथल्या संसाधनांवर नियंत्रण ठेवण्याचे खास अधिकार देतो आणि याच कायद्यामुळे ह्या नोकऱ्यांची निर्मिती झाली आहे. तर या कायदेशीर पेचामुळे जी अनिश्चितता निर्माण झाली होती त्यावर मार्ग काढण्यासाठी सरकारने तात्पुरता पण खूप महत्त्वाचा तोडगा काढला आहे. एका नवीन शासन निर्णयाद्वारे हा मार्ग मोकळा झालाय. आणि तो तोडगा म्हणजे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला हा शासन निर्णय. खरं तर याच कागदपत्राने या संपूर्ण प्रकरणाला एक नवी, तात्पुरती का होईना पण एक दिशा दिली आहे. तर या सरकारी फॉर्म्युल्याचं सार आहे अकरा महिने. या सगळ्या नियुक्त्या आता फक्त अकरा महिन्यांच्या निश्चित कालावधीसाठी असणार आहेत. पण प्रश्न हा आहे की फक्त अकरा महिन्यांची नियुक्ती स्थिरता कशी देऊ शकते, बरोबर? तर खरी गंमत आहे ती याच्या नूतनीकरणाच्या प्रक्रियेमध्ये. चला बघूया ही प्रक्रिया नेमकी काम कशी करते. ही प्रक्रिया अगदी सोपी करून सांगितली आहे. बघा, कर्मचाऱ्याला आधी अकरा महिन्यांसाठी नियुक्ती दिली जाईल. जर त्या काळात कोर्टाचा निकाल लागला नाही तर एका दिवसाचा तांत्रिक खंड दिला जाईल आणि त्यानंतर लगेच पुढच्या अकरा महिन्यांसाठी त्यांची नियुक्ती पुन्हा रिन्यू केली जाईल.
शासन निर्णयात हा मुद्दा अगदी स्पष्टपणे लिहिलेला आहे. त्यात वापरलेला तांत्रिक खंड हा शब्दप्रयोग खूप महत्त्वाचा आहे. याच शब्दाने या संपूर्ण प्रक्रियेला एक कायदेशीर आधार मिळतो आणि नियुक्त्या सुरू ठेवण्याचा मार्गही मोकळा होतो. तर मग या अकरा महिन्यांच्या फॉर्म्युल्याचा आणि तांत्रिक खंडाचा कर्मचारी आणि प्रशासनासाठी नेमका अर्थ काय आहे? या निर्णयामुळे प्रत्यक्ष जमिनीवर काय बदललंय ते पाहूया. या तक्त्यामुळे परिस्थिती अगदी स्पष्ट होते. म्हणजे बघा, या निर्णयाच्या आधी नोकरीचा कालावधी पूर्णपणे अनिश्चित होता. कधीही नोकरी जाऊ शकते ही भीती होती. पण आता तो अकरा महिन्यांच्या नूतनीकरणक्षम मुदतीत निश्चित झालाय. यामुळे काय झालंय, तर नोकरीला तात्पुरती का होईना पण एक प्रकारची स्थिरता मिळाली आहे आणि प्रशासनालाही पुढे काय करायचं यासाठी एक स्पष्ट दिशा मिळाली आहे. पण शेवटी एक प्रश्न तसाच राहतो, सरकारने दिलेला हा तात्पुरता उपाय त्या हजारो कर्मचाऱ्यांना खरंच दीर्घकाळ टिकणारा दिलासा देऊ शकेल का? याचं उत्तर आता पूर्णपणे न्यायालयाच्या अंतिम निकालावर आणि सरकारच्या पुढच्या धोरणांवरच अवलंबून असणार आहे.